मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण एमपीएससी द्वारे ज्या सरळ सेवेच्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात त्यांचे अभ्यासक्रम आणि पात्रता समजून घेतोय, त्यांच्या अभ्यास योजना समजून घेतोय. आज आपल्यासमोर एक नवीन पद आहे, गृहप्रमुख होम मास्टर नावाचं पद आहे. समाज कल्याण आयुक्तालयाअंतर्गतचं गट ब चं हे पद आहे. या पदाची आपल्याला परीक्षा योजना आणि अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत या ठिकाणी हे पद असतं. हाऊस मास्टर, काय हाऊस किंवा होम मास्टर असं म्हणता येईल त्याला. खरं म्हणजे हाऊस हा शब्द योग्य आहे या ठिकाणी. House master social welfare commissionerate group B म्हटलेलं आहे. Social justice and special assistant department गृहप्रमुख हे या ठिकाणी नाव आहे. दोनशे गुणांची लेखी, पन्नास गुणांची मुलाखत. आणि बहुतेक याची ही परीक्षा योजना अशीच ठेवलेली आहे. Syllabus त्या ठिकाणी वेगवेगळा आहे. मराठी आहे, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, समाज कल्याण, कायदे वगैरे मराठीमध्ये पेपर असेल, इंग्रजीचा विषय नाहीये. शंभर प्रश्न, दोनशे गुण, एक तास, मराठी बारावी लेवलची आणि इतर जी के वगैरे पदवी लेवलचं. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आणि निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी आहे, जी एमपीएससीची असते वन फोर्थ. वस्तुनिष्ठ आणि मुलाखत एकत्रित गुणावर तुमची निवड या ठिकाणी होणार आहे. आता मराठीमध्ये नेमकं काय असेल बघा. आपण या ठिकाणी Abhyas Katta ॲपवर जे मराठीची बॅच चालवतो आहे त्यामध्ये मला वाटतं सगळं तुम्हाला भेटून जाईल. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर या सगळ्या पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला देतो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम अपडेटमध्ये त्या फोल्डरमध्ये या सगळ्या पीडीएफ अपलोड होतील, याचे व्हिडिओज अपलोड होतील. काय म्हटलेलं आहे मराठीमध्ये शब्दसंग्रह आहे, वाक्यरचना आहे, व्याकरण आहे, म्हणी, वाक्प्रचार, म्हणजे सगळंच आहे मराठीचं, सगळंच आहे जे तुम्ही इतर परीक्षांना करतात ना, टोटल करावं लागेल. माहिती तंत्रज्ञान, माहिती व संज्ञापन तंत्रज्ञान म्हटलं आहे, त्याचं सगळं संक्षिप्त रूपे इंटरनेट, तो कायदा, सायबर ऍक्ट ज्याला म्हणतोय आपण तो, आणि ऑपरेटिंग सिस्टीम. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, त्याचं सगळंच उद्देश, तत्वे, आधारस्तंभ, संरचना आणि इतर कौशल्य त्या संदर्भातला Syllabus आहे. गृहविज्ञान आणि वसतिगृह, या गृहविज्ञानावर आहे ना एक अकरावी बारावीला अकरावी बारावीची क्रमिक पुस्तक आहे बघा, तुम्ही जर ते वाचले ना त्याचा तुम्हाला फायदा होईल. मग इथे पोषण आहाराचे मूलभूत घटक असेल, आहारण संवितरण अधिकाऱ्याची भूमिका असेल, गृहप्रमुखाची जबाबदारी असेल, वसतिगृहाचे व्यवस्थापन, आरोग्य, स्वच्छता आणि प्रथमोपचार या ठिकाणी असतील. पुढे आहे समाज कल्याण व समाजकार्य. आता इथे थोडंसं समाजशास्त्रासंदर्भातले मुद्दे आहेत. समाजकार्याचा इतिहास आहे, समाजकार्याच्या पद्धती, तत्वे व मूल्य, समाजकार्याची क्षेत्र, विद्यार्थ्यांची वाढ आणि विकास, व्यक्तिमत्व विकास, भारतातील सामाजिक समस्या, त्यामधल्या स्त्रियांच्या, युवकांच्या, वयोवृद्ध, शैक्षणिक गळती आणि बेकारीच्या समस्या या ठिकाणी तुम्ही बघताय. पुढे जर बघितलं महाराष्ट्र रॅगिंग करण्यास मनाई करणे अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचा आहे. बघा, ही रॅगिंगला मनाई एकोणीसशे नव्याण्णव. अन्न सुरक्षा व मानकी नियम दोन हजार अकरा. विशाखा समिती, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद, सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच आहे. अंमली औषधी द्रव्य आणि मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी हे ऍक्ट आहे. या प्रत्येक ऍक्ट बद्दल तुम्हाला माहिती पाहिजे या ठिकाणी. विविध निवासी संस्था प्रणाली, मग गुरुकुल, आश्रमशाळा, विद्यानिकेतन, जवाहर नव नवोदय विद्यालय, शासकीय वसतिगृह या संदर्भातला अभ्यास तुम्हाला करावा लागेल. सामान्य अध्ययनामध्ये आपलं सरळ आहे इतिहास, समाजसुधारक आणि भारतीय संस्कृती नावाचं एक, याचं सुद्धा अकरावीला एक पुस्तक आहे मस्त पाहिजे. महाराष्ट्राचा भूगोल आहे, राज्यघटना आहे, <clears throat> मूलभूत हक्क कर्तव्य आहे, पंचायत राज व्यवस्था आहे, म्हणजे एक जनरल जे एमपीएससी ला असतं ते घटक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. अर्थव्यवस्था, आर्थिक विकास नियोजन, मग त्यामध्ये नीती आयोग, रिझर्व्ह बँक आणि अर्थव्यवस्थेचे घटक तुम्हाला याच्यावर फोकस करायचं. जे उपघटक दिले का आधी ते करायला शिका, तेवढे टॉपिक्स महत्वाचे आहे. बुद्धिमत्ता चाचणी, आता याच्यामध्ये सगळंच, बुद्धिमत्तेचं सगळंच, हे जेवढं लहान वाक्य नाही एक वाक्य याच्यामध्ये खूप सारं सामावलेलं असतं, याला सीमा नाहीये. इथे कसं तीन मध्ये विषय क्लोज केला, हे अफाट आहे. ओके, ते करावं लागेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, एमपीएससी ची बॅच आहे, तुम्हाला राज्यसेवेच्या कोर्समध्ये याच्यातला पन्नास टक्के Syllabus कव्हर होईल किंवा कंबाईनच्या कोर्समध्ये सुद्धा कव्हर होईल. तुम्ही अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. आपला अभ्यास चालू ठेवा, पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, ॲप डाउनलोड करा. थांबतोय, धन्यवाद.